गौरी सणानिमित्त वेगवेगळे आरास करून समाज प्रबोधन करणारे माजी नगराध्यक्ष संयोगिता गाढवे यांनी यावेळी चक्क आपल्या MAHARASHTRA चं कौतुक जगभरात झालं असल्यानं त्या कौतुकाचा लेखाजोखा महिला मंडळींना समजावून सांगण्यासाठी पंढरीच्या दारी आरोग्याची वारी हा देखावा आराशीच्या माध्यमातून दाखवला. MAHARASHTRA राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी पंढरपूर या ठिकाणी येणाऱ्या लाखो भाविकांचे आरोग्याची काळजी घेऊन जवळपास 15 लाख वारकऱ्यांचे आरोग्य तपासणी पंढरपूर या ठिकाणी आरोग्य विभागाचा लवाजमा घेऊन जे कार्य केलं ते कार्याची किंमत काय करावी, किती करावी याचे गणित कोणी लावू शकत नाही. परंतु याचं कौतुक जगभरातील जागतिक लेवलवरच्या संस्थांनी घेऊन या कार्याचं कौतुक करून आपल्या MAHARASHTRA ची शान वाढवली असल्यानं या कार्याचा देखावा गौरी सणानिमित्त गौरी समोरच्या माध्यमातून आलेल्या वारकऱ्यांची कशा पद्धतीनं आरोग्य तपासणी केली याचा लेखाजोखा माजी नगराध्यक्ष संयोगिता गाढवे यांनी महिलांना दाखवून दिलाय. या देखाव्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. खरोखरच आपल्या देशाची आणि आपल्या राज्याची ज्या गोष्टींनी शोभा वाढली त्या गोष्टीचा सर्वस्वी अभिमान सर्वांनाच असावा या हेतूनं हा देखावा सादर करण्यात आला होता. हे विशेष.
नमस्कार, NTV NEWSमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गौरी सणाच्या अनोख्या देखाव्यासाठी तुम्हाला या ठिकाणी केलेला देखावा दाखवणार आहोत. याआधीसुद्धा भूम नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष यांनी समाज हित उपयोगी आणि समाजाला पूरक असा संदेश देणारे गौरीचे आरास मांडलेले आहेत. मग कोरोना काळापासून ते आजपर्यंत खूप चांगले असे आरास त्यांनी समाजाला दिशा देणारे दाखवले आहे. याआधी त्यांनी कोरोनामध्ये कशी दक्षता घ्यावी या संदर्भात त्यांनी आपल्याला संदेश देणारा आरासाचा देखावा केला होता. त्याच्यानंतर एका शेतकऱ्याचं, त्याच्यानंतर भ्रूण हत्याचं, आणि आज आपण पाहणार आहोत आरोग्याची वारी पंढरीच्या दारी, जे की आपले आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी ज्या पंढरपुरामध्ये वारकऱ्यांसाठी जी आरोग्य वारीच्या निमित्ताने जी आरोग्य शिबिरं भरवली होती, या शिबिराला जागतिक लेवलवरचा पुरस्कार आपले आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेबांना मिळालेला आहे. त्याचाच एक संदेश देणारा आरासाचा देखावा आज आपल्याला भूमच्या नगराध्यक्षा सौ संयोगिता संजय गाढवे यांनी दाखवलेला आहे. आपण ते आता पाहूयात.
नमस्कार, आवाज येतोय? नमस्कार, मी सौ संयोगिता संजय गाढवे, माजी नगराध्यक्ष भूम. मी ज्या ज्या वर्षी माझ्याकडे गौरी बसलेली आहे त्यावेळेस मी समाजाला एक वेगवेगळा उपक्रम दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. कोविडचा काळ असेल, भ्रूणहत्या असेल, महिलावर अत्याचार असेल, जुनं कसं वापरायचं ते असेल, शेतकऱ्याने कसं आत्महत्यापासून प्रवृत्त हो, हे सगळं म्हणजे थोडा देखाव्यातून मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न दरवर्षी करते. ह्या वर्षी मी आज आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा देखाव केलेला आहे. कारण हे आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हे दुसरं वर्ष आहे. ह्या दुसऱ्या वर्षामध्ये कमीत कमी पंढरपूरमध्ये 15 लाख वारकऱ्यांची रुग्णसेवा झालेली आहे. या रुग्णसेवेच्या कार्याची दखल डॉक्टर तानाजीराव सावंत, आपले पालकमंत्री, आरोग्यमंत्री यांनी ह्याच्यामध्ये इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये याचं नोंद घेण्यात आलेली आहे. या साहेबांच्या कार्याचा कुठं तर गौरव हो, हा समाजापुढे मांडण्यात यावं हा विषय म्हणून मी हा छोटासा साहेबांचा देखावा जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रतिनिधी गौस शेख, भूम धाराशिव, NTV news Marathi.